नाशिक दिंडोरी रस्त्यावर ढकांबे फाटा येथे आज रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास छोटा हत्ती टेम्पो आणि सिटी लिंक बस यांच्यामध्ये भीषण अपघात झाला असून सुदैवाने जीवितहानी झाली नाही. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दिंडोरीकडून नाशिकच्या दिशेने जात असलेला छोटा हत्ती क्रमांक एम एच बावन्न शून्य एक पस्तीस आणि नाशिकहून दिंडोरीकडे येत असलेली सिटी लिंक बस क्रमांक एम एच पंधरा जी व्ही सत्याहत्तर वीस यांच्या समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात छोटा हत्तीचा चालक सम गंभीर जखमी झालेला असून उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. बसमध्ये सहा प्रवासी, चालक, वाहक असे एकूण आठ जण होते. सुदैवाने प्रसंगावधान दाखवत चालक महेंद्र जगताप आणि वाहक हेमंत वाघ यांनी बस बाजूला घेतल्यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. अपघातानंतर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली, मात्र स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू केलं. दिंडोरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार कांदळकर आणि कहोट यांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं आहे. वाहतूक सुरळीत केली. स्थानिकांनी अपघाताबाबत नाराजी व्यक्त करत सांगितले की रस्त्याचे रुंदीकरण तात्काळ होणं गरजेचं आहे. तसेच वाहनधारकांनी वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे.
ढकांबे फाट्यावर आताच एक अपघात झालेला आहे, त्या संदर्भात काय माहिती द्याल?
सीएनजी वाल्यानं सुद्धा हळू चालवा, ते खूप जोरात चालतात आणि इतर पण वाहनावाले जोरात चालतात, तर हळू चाललं पाहिजे, अशा अपघात होणार नाही. काल परवा पण इथे एक अपघात झालेला आहे. तर लहान लहान मुलं हे ते असतात, त्याचं गाडीवाल्यानं प्रत्येकानं काळजी घेतली पाहिजे, हळू चाललं पाहिजे रोडवर.
हे जे अपघातग्रस्त वाहन आहे त्यामध्ये कोणाला काही जीवितहानी झाली आहे का?
नाही नाही नाही, काही काही
सगळे सगळे बा बस मधले पण वाचले. बस पलटी झाली असती तर पाण्यात गेले असते. बस दाखवा सगळ्यांनी. बसवाल्याने हळू चाललं पाहिजे. स्टॉप आहे तिथं गाडी उभी केली पाहिजे. एवढे जोरात चालतं का माप नाही.
थांबली पाहिजे सीएनजी.
वाहतुकीची जी कोंडी होती याच्याकरता रस्ता रुंदीकरण झालं पाहिजे. हो, हा महत्वाचा विषय.
या ठिकाणी अपघात घडला तर पोलीस प्रशासन तात्काळ हजर झालं का?
बाबांनी मदत केली.
तात्काळ आले, ऍक्सिडेंट झाला.
बाबा बोला, दोरी आणला.
काय सांगाल बाबा, अपघात घडल्यानंतर तुम्ही आलात, काय मदत केली?
बाबाच्या घराच्या समोर झालं. बाबा सांगा ना, घराच्या समोर झालं, घराच्या समोर झालं.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.